मागील गुन्ह्याचा तपास करायचा आहे या उद्देशाने एक युवकाला पोलीस ठाण्यात बोलावून पोलीस निरीक्षक संदीप एकाडे आणि त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांनी युवकाला अमानुष मारहाण केली. ही घटना आठ जून रोजी कोरपना पोलीस स्टेशनमध्ये घडली आहे. सात जून रोजी कोरपना पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस निरीक्षक संदीप एकाडे आणि एक वाहतूक पोलीस आणि शिपाई महिला पोलीस कर्मचाऱ्याला सोबत घेत तांडा धानोली येथे पोहोचलेत. त्यावेळी अठ्ठावीस वर्षीय विपुल मुनावत याला त्याचे काका रमेश मुनावत यांचे घर कुठे आहे असे विचारले. त्यावेळी रमेश मुनावत यांच्या घरी त्यांची मुलगी होती. विपुल यांनी ठाणेदार एकाडे यांना सांगितले की घरी कुणीही नाही आहे. मात्र त्यांनी विपुलला तू शासकीय कामात अडथळा आणू नको म्हणत धमकावले. त्यानंतर पोलिसांनी आपला मोर्चा विपुल याच्या घराकडे वळवला. रमेश आणि विपुल हे घरी अवैध दारूची विक्री करतात अशी शंका पोलिसांना होती. मात्र घराची झडती घेतली असता काहीच आढळून आले नाही. पोलीस निरीक्षक एकाडे यांनी विपुलला म्हणाले की तुझ्यावर मागील प्रकरणी गुन्हा दाखल आहे, उद्या ठाण्यात ये असे म्हणत पोलीस तिथून निघून गेलेत. दुसऱ्या दिवशी आठ जूनला विपुल कोरपणा पोलीस ठाण्यात गेला असता ठाणेदार एकाडे यांनी तू शासकीय कामात अडथळा का आणला असे विचारत त्याला बेदम मारहाण करण्यास सुरू केली. एकाडे इतक्यावरच थांबले नाही तर त्यांनी पट्ट्याने विपुलच्या पाठीवर मारणे सुरू केले. त्यानंतर जर तू दवाखान्यात गेला तर तुला पुन्हा मारणार अशी धमकी विपुलला दिली. विपुल घरी गेला, मात्र गावकऱ्यांनी त्याला दवाखान्यात नेऊन वैद्यकीय तपासणी केली. या झालेल्या प्रकरणाची चौकशी करून ठाणेदार आणि पोलीस शिपायावर कारवाई करून तातडीने निलंबित करण्यात यावे अशी मागणी अन्यायग्रस्त आणि तक्रारदार विपुल मुनावत यांनी केली आहे. या मारहाणी प्रकरणाबाबत पोलीस निरीक्षक संदीप एकाडे यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता ते म्हणालेत की आरोपीवर काही महिन्या अगोदर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यासंबंधित माहिती विचारण्याकरिता त्याला पोलीस स्टेशनला बोलावण्यात आले होते. मात्र आरोपीने जो आरोप केलाय त्यात कसलेही तथ्य नाही असे त्यांनी सांगितले.
हां, माझं नाव विपुल देवदास मुनावत, राहणार धानोली तांडा, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. तसेच आपले पोलीस पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेबांनी काल रात्री सात वाजता आले होते. त्यांना मला म्हणलं की इथं दारू आहे का म्हणून सांगितलं. तर मी म्हणलो, सर तुम्ही चौकशी करा. यांच्या काकाच्या घरी कुणी नव्हते, काकाच्या घरी कुणी नव्हते. त्याला मी सांगितलं, सर यांच्या घरी कुणी नाही आहे. तो त्यांना का सांगितलं, तू अडथळा टाकत आहे का म्हणून, अडथळा टाकत आहे का म्हणून सांगितलं. तो त्यांना का म्हणलं, तो मी म्हणलो सर असेल तर तुम्ही चेक करा, नसेल तर काय नाही. अजून अजून काय म्हणे, सर तू साडे दहा वाजता या म्हणे, साडे दहा वाजता नाही आलं तर मग तुझी बरी नाही, बरी गती नाही म्हणे. तो ठीक आहे सर, मी साडे दहा वाजता येतो म्हणून सांगितलो. त्यानंतर मी साडे दहा वाजता गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये. तो आलो होतो तर सर नव्हते. तो मला एका मेजरनं डायरेक्ट ऑफिसमध्ये नेलं. त्यांना सांगितलं सर इथं राहते म्हणून. त्यानंतर सर आलं आणि आमचे बीट जमादार देवगती सर बी आलं. त्यांना मग सांगितलं, तो मी म्हणलो सर काय झालं? नाही म्हणे, पहिला जुता काढायला लावलं. जुता काढून दोन अ, देवगती साहेबच्या हातात पट्टा दिला ठाणेदार साहेबांनी. पट्टा देऊन मला अ, त्यांना सांगितलं ठाणेदार साहेबांना पन्नास पट्टे मार म्हणून. सर मी म्हणलो माझी कोणती गलती आहे? त्यांना सांगितलं तू म्हण तू आहे म्हणे गुन्हा दाखल. सर ते गुन्हा दाखल दोन महिने झालं होतं सर, अ, तो गाडी पकडली तर तुम्ही आता गोष्ट करता. नाही म्हणे तू गुन्हा दाखल आहे म्हणे. सर माझी काय ते गलती स- मी स्वीकारासाठी मी आलो होतो माफीसाठी. त्यांना सा मला माफ नाही केले, त्यामुळं मला मारायचे कुवळ लावून मारा मारत मा मारले.